Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
डहाणू मतदारसंघाचा गड माकपला राखण्यात यश. अटीतटीच्या लढतीत विनोद निकोले यांचा विजय. पालघर जिल्ह्यात विधानसभेचे निकाल धक्कादायक समोर आले आहेत. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, वसई, नालासोपारा, बोईसर आदी मतदारसंघात मातब्बर नेत्यांचा पराभव झाला असून महायुती आघाडीनं पालघर जिल्ह्यात बाजी मारली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून माकपचे डहाणू मतदारसंघाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी भाजपाचे उमेदवार विनोद मेढा यांना शेवटच्या फेऱ्यापर्यंत झुंज देत अखेर पाच हजार मतांनी या ठिकाणी विजय मिळवलाय. त्यामुळे पालघरमध्ये निकोले हे एकमेव महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आहेत. निकोले यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांसह मतदारसंघात जल्लोष पाहावयास मिळत आहे. कार्यकर्त्यांनी डहाणूमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करून पारंपरिक तुमच्या नाच करून आनंद व्यक्त केलाय.
आज सबंध परिस्थिती पाहिली तर एवढा खरंच म्हणजे कार्यकर्ता आमचा जो आहे, महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे, त्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापासून सर्व ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे.
AKSHARAJ MEDIAसाठी निलेश कासट, डहाणू, पालघर.
त्याच्यात त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे असंच मी या ठिकाणी म्हणेन.
पालघर जिल्ह्यामध्ये महायुतीची अ, येत असताना प- अ, डहाणूमध्ये माकपाने हा गट राखला, काय आहे त्याचं रहस्य?
पालघर जिल्ह्यामध्ये आता खरं म्हणजे मी आतमध्ये असल्यामुळे त्याची काय मला नेमकी परिस्थिती माहिती नाही, परंतु जे काही मतदान जे किंवा मतमोजणी जी होत होती त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याही अगदी अटीतटीचा सामना चालला होता, परंतु मला यश मिळालं. आता काय त्याच्यामध्ये. Thank you.